नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा विषय समोर घेत आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील सीईटी सेल मार्फत नीट यूजी दोन हजार तेवीस काउन्सिलिंग प्रोसेसमधील जो काही कट ऑफ होता त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट असे दोन कॉलेजेस आहेत. बऱ्याच वेळा प्रायव्हेट कॉलेजला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेज असे म्हणतो आणि या सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचं बेनिफिट मिळत असतं. जवळपास पंधरा टक्के मॅनेजमेंट सीट्स असतात, त्याला इन्स्टिट्यूशन कोटा म्हणतात. राहिलेल्या पंच्याऐंशी टक्के सीट्स त्या एमबीबीएसच्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे सर्व कॉलेजेस आहेत, जवळपास एक वीस एक कॉलेजच्या दरम्यान सगळी एकवीसच्या दरम्यान कॉलेजेस झालेले आहेत, त्यांना सर्वांना Vedanta college of medical college जे आहे पालघरचं या ठिकाणचं सोडलं तर बाकीच्या सर्व कॉलेजेसमध्ये जवळजवळ सर्वांना कॅटेगरीचं बेनिफिट मिळत असतं. एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी शंभर टक्के स्कॉलरशिप मिळते आणि व्हीजे, एस बी सी आणि त्याचबरोबर N T one two three, त्याला आपण N T B C D म्हणतो, या सर्व कॅटेगरीसाठी नव्वद टक्के स्कॉलरशिप मिळत असते. दरम्यान बाकीचे ओबीसी यासाठी पंचेचाळीस टक्के स्कॉलरशिप मिळत असते. ईडब्ल्यू एस या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी पन्नास टक्के स्कॉलरशिप मिळते आणि ओपन कॅटेगरीतल्या आठ लाखाच्या वरती उत्पन्न असणाऱ्या विद्यार्थ्यांना शंभर टक्के फीस भरावी लागते आणि ओपन कॅटेगरीमधून ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर पन्नास टक्के स्कॉलरशिप मिळत असते. दरम्यान महाराष्ट्र राज्यामध्ये सहा लाखापासून ते चौदा लाखापर्यंत पर इयरची फीज साडेचार वर्षासाठी आकारण्यात येत असते. इतर अदर फीजमध्ये सुद्धा काही डिपॉझिट रक्कम आणि डेव्हलपमेंट फीज सुद्धा असते. हे सर्व आपण डिटेल पाठीमागच्या किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आज आपण जी चर्चा करणार आहे ते म्हणजे या प्रायव्हेट एमबीबीएसच्या कॉलेजेसमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व कॅटेगरी वाईज कितीला कट ऑफ राहिलेला आहे, तो राऊंड थ्री मधला कट ऑफ किती राहिलेला आहे या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता त्यानंतर काही राऊंड झाले का, तर झाले. त्यानंतर स्ट्रे वेकन्सी राऊंड झाला, online stray vacancy round one, round two असे झाले. त्या त्या त्याचबरोबर प्रायव्हेटचा पण समजा ऑनलाईन पद्धतीनं जो काही राऊंड होतो तो मेलच्या स्वरूपामध्ये मेल करून पाठवून सुद्धा राऊंड झाला होता. जो इन्स्टिट्यूट लेवल राऊंड असतो तो मात्र ऑनलाईन स्वरूपामध्ये म्हणजे ऑफलाईन स्वरूपामध्ये फॉर्म भरता येत नव्हता, ऑनलाईन स्वरूपामध्ये मेल करून आपल्याला फॉर्म भरता येत होता, <clears throat> तो पण झाला होता. याच्यापेक्षा त्याचं मेरिट थोडंसं दोन किंवा तीन मार्काने कमी होतं. त्यामुळे आता आपण पाहूया category wise NEET U G दोन हजार तेवीसच्या राऊंड थ्री मधील महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये आपल्याला कॅटेगरी वाईज, आपल्या कॅटेगरी वाईज किती मार्क आणि किती S M L, S M L म्हणजे state merit list number, Maharashtra राज्यामधील तुमचा कितवा नंबर आहे त्या नंबर म्हणजे सर्व आपल्या कॅटेगरीचा एस एम एल वेगळा असतो. या ठिकाणी कॅटेगरी एस एम एल सांगितलेलं नाही, सर्वांचा टोटल एस एम एल किती होता याच्यावरनं तुम्हाला स्टडी किंवा मटेरियल स्टडी करायचे आणि अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवता येऊ शकते. म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रपंच मी आज तुमच्यासमोर मांडलेला आहे. महाराष्ट्र राज्यामधील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमधील कमीत कमी मेरिटवरती लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट हा कोणत्या कोणत्या कॅटेगरीमध्ये वुमन त्याचबरोबर जनरल असे दोन ग्रुप प्रत्येक कॅटेगरीमध्ये पडतात. त्याचा कॅटेगरी आणि एस एम एल मी तुम्हाला आज सांगतो. पहिली गोष्ट, सर्वात पहिली कॅटेगरी आपण ओपन ही घेऊया. ओपन कॅटेगरीचा जो जनरल कॅन्डिडेट आहे, म्हणजे जनरल म्हणजे त्याच्यामध्ये मुलं आणि मुली दोन्ही आले, हाचा शेवटचा कट ऑफ जो आहे तो सात हजार शं एकशे दोन एवढा आहे एस एम एल म्हणजे स्टेट मेरिट लिस्ट नंबर, आणि त्याचे जे मार्क्स होते तो पाचशे पंचवीस एवढे मार्क्स असणाऱ्याला शेवटचा विद्यार्थ्याला हे महाराष्ट्रामधलं प्रायव्हेटचं मेडिकल कॉलेज ओपन कॅटेगरी मधल्याला मिळालेलं होतं राऊंड थ्री मध्ये. नंतरच्या पुढच्या राऊंडमध्ये आणखी दोन ते तीन मार्काने कट ऑफ खाली आलेला होता. त्यानंतर मात्र वुमनसाठीचा जो एस एम एल आहे तो सहा हजार नऊशे पंच्याण्णव एवढा असून पाचशे सव्वीस एवढे मार्क्स असणाऱ्या शेवटच्या मुलीला ऍडमिशन मिळालेले आहे. मग मुलगी जर समजा सात हजार एकशे दोन जो आपण सांगितलेला होता त्याच्यापेक्षा सात हजार एकशे एकच्या मुलीला जनरल मधून ऍडमिशन मिळालेलं असतं. त्यामुळे आपल्याला जो कट ऑफ सांगेल तो जनरलचा कट ऑफ पेक्षा जर फिमेलचा कट ऑफ म्हणजे वुमनचा कट ऑफ जर हायर साईडला असेल तरी काही काळजी करण्याची काम नाही, वुमनच्या जनरलमधून ऍडमिशन झालेलं असतं. परंतु जर समजा वुमनचा कट ऑफ खाली असेल, म्हणजे एक्झाम्पल धरून चालला तर दोन मार्कांना खाली असेल तर मधल्या दोन मार्कामध्ये मुलांना ऍडमिशन मिळालेलं नाही, फक्त मुलींना ऍडमिशन म्हणजे फिमेल कॅन्डिडेटला मिळालेलं आहे. एकंदरीत हा समजला असेल टॉपिक असं मी समजेल. पुढची कॅटेगरी जी आहे ती म्हणजे ओबीसी. ओबीसी कॅटेगरीसाठी सात हजार एकशे चाळीस हा एस एम एल आणि मार्क्स जे आहेत ते सेमच आहेत, पाचशे पंचवीस एवढे आहेत. तेच फिमेलमध्ये मात्र ओबीसीच्या पाचशे चोवीस एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि सात हजार एकशे त्रेस एकशे त्रेसष्ट एवढा एस एम एल असणाऱ्या वुमेन कॅन्डिडेटला या ठिकाणी ओबीसी मध्ये ऍडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर पुढची category E W S. E W S आरक्षण प्रायव्हेट कॉलेजमध्ये नसतं, त्यामुळे ओपन मधून त्यांचं सिलेक्शन बाय डिफॉल्ट होत असतं. त्यामुळे ओपन मधून त्याचं जे आहे तो सेम एस एम एल सात हजार शंभर आणि पाचशे पंचवीस एवढा मार्क्स आहे आणि वुमन मध्ये सुद्धा तोच आहे सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव आणि त्याचबरोबर नऊशे पंच्याण्णव आणि त्याचबरोबर पाचशे सव्वीस एवढ्या मार्क्सच्या विद्यार्थ्याला या ठिकाणी कॉलेज मिळालेलं आहे.
म्हणजे ओपनचा आणि ईडब्ल्यू एसचा कट ऑफ हा सेमच प्रायव्हेट कॉलेजमध्ये राहिलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती व्हीजे. व्हीजे मध्ये आठ हजार पाचशे दहा एवढा एस एम एल, त्याचबरोबर पाचशे पाच मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं आहे थर्ड राऊंडमध्ये. त्याच्यानंतर कमी मार्क्सच्या विद्यार्थ्यांना सुद्धा मिळालेलं आहे. आणि वुमनमध्ये पाचशे मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला आणि एस एम एल पाच हजार नऊशे सत्तावन्न सॉरी आठ हजार नऊशे सत्तावन्न एवढ्या व्हीजेच्या फिमेल कॅन्डिडेटला शेवटच्या शेवटच्या नाही थर्ड राऊंडमध्ये आपल्याला एमबीबीएसचं प्रायव्हेट कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर एन टी बी किंवा एन टी वन आपण ज्याला म्हणतो, दहा हजार सहाशे पंच्याहत्तर एवढा एस एम एल असणाऱ्या चारशे चौऱ्याहत्तर एवढे मार्क्स असतील तरी सुद्धा एमबीबीएसचं कॉलेज एन टी बीच्या कॅटेगरीला विद्यार्थ्याला मिळालेलं आहे. फिमेलमध्ये मात्र दहा हजार सहाशे पंच्याऐंशी आणि चारशे चौऱ्याहत्तर एवढा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर पुढची कॅटेगरी आहे एन टी सी किंवा N T two. N T टूच्या विद्यार्थ्याचे पाचशे पंचवीस म्हणजे जवळपास आपल्याला ओपनच्या कॅटेगरीच्या दरम्यानच एवढा कट ऑफ राहिलेला आहे. प्रायव्हेटचा जो कट ऑफ आहे तो दरम्यान एन टी सीचा म्हणजे एन टी टूचा कट ऑफ हा पाचशे पंचवीस मार्क आणि सहा हजार सात हजार एकशे आठ एवढे मार्क्स एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला हे शेवटचं ऍडमिशन शेवटचं ऍडमिशन राऊंड थ्री मध्ये मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र या राऊंडमध्ये एकही विद्यार्थी शिल्लक नव्हता, त्यांना सेकंड राऊंडमध्ये फुल भरले गेलेले आहे, म्हणजे तो सेमच कट ऑफ धरायला हरकत नाही. म्हणजे फिमेल कॅन्डिडेटला सुद्धा ह्या जनरलमधूनच या ठिकाणी ऍडमिशन मिळालेलं आहे. त्यानंतर एन टी डी किंवा एन टी थ्री आपण ज्याला म्हणतो त्याचा जो मार्क्स आहे ते सुद्धा समानच आहेत, पाचशे पंचवीस एवढे आहेत, परंतु एस एम एल मात्र सात हजार एकशे तीस मार्क आहेत. म्हणजे ओपनचा कट ऑफ जो राहिला तो सात हजार शंभर पासून सात हजार एकशे तीस म्हणजे एकशे तीस म्हणजे सात हजार शंभर पासून सात हजार एकशे तीस पर्यंत तीस विद्यार्थ्यांमध्ये जे एन टी डी चे विद्यार्थी आहेत, एन टी डी चे विद्यार्थी आहेत किंवा एन टी थ्री चे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना मात्र एमबीबीएसचं कॉलेज मिळाले, त्यातल्याच ओपन मधल्याला मिळालेलं नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. पाचशे पंचवीस मार्क असणाऱ्याचा हा हा यामधला एस एम एल म्हणजे ह्या तीस विद्यार्थ्यांमधल्या फक्त एन टी डी च्या विद्यार्थ्यांना मिळालेलं आहे. फिमेलमध्ये मात्र तोच सात हजार वीस एवढा जो S M L cut off आहे आणि मार्क्स मात्र पाचशे सव्वीस म्हणजे थोडासा हायर साईडनं गेलेला आहे. म्हणजे एकंदरीत त्याच्या पुढची जी कॅटेगरी आहे ते आपले दोनच कॅटेगरी आहे, एक एस सी आणि एस टी. एस सी कॅटेगरीसाठी जो आहे तो चारशे चौसष्ट एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं कॉलेज जनरल कॅन्डिडेट जनरल कॅटेगरीमध्ये म्हणजे मेल आणि फिमेल दोन्हीमधील मिळालेलं आहे. आणि त्याचा जो एस एम एल आहे तो दहा अकरा हजार चारशे एवढा आहे, अकरा हजार चारशे एवढा एस एम एल आहे. एस सी कॅटेगरीसाठी मात्र फिमेल कॅन्डिडेटसाठी थोडासा थोडासा हायर साईड नाही, अकरा हजार दोनशे सत्तर एवढा एस एम एल आहे आणि त्याचे जे मार्क्स आहेत ते तीनशे सॉरी चारशे पासष्ट एवढा राहिलेला आहे. नंतर एस टी कॅटेगरीचा जो आहे तो एस टी कॅटेगरीसाठी एकवीस हजार नऊशे चोपन्न हा त्याचा एस एम एल आहे आणि त्याचे मार्क्स आहेत ते तीनशे तेहतीस एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं एमबीबीएसचं कॉलेज मिळालं आहे एस टी कॅटेगरीला. आणि त्याच वुमनमधल्या मात्र तीनशे बासष्ट मार्क असायला पाहिजे होते आणि एकोणीस हजार दोनशे दहा एवढा एस एम एल असणाऱ्या विद्यार्थ्याला शेवटचं एमबीबीएसचं कॉलेज महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आहे की एकंदरीत ज्या विद्यार्थ्यांचं टार्गेट हे बघा एसबीसी असेल किंवा एसबीसीला ओबीसी मध्येच पकडलं गेलंय, त्यामुळं एसबीसीचा कट ऑफ हा ओबीसीचाच पकडायचा आहे. ओ एसबीसी असेल किंवा एस सी एस टी आणि व्हीजे डी टी आपण डी नोटिफाईड ट्राईब्स म्हणतो, N T one two three या सर्व कॅटेगरीला विद्यार्थ्यांना आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल, caste certificate, non creamy layer आणि कास्ट व्हॅलिडिटी हे तिन्ही डॉक्युमेंट्स जर असतील आणि ते व्हॅलिड असतील, व्हॅलिडिटी पण असतील, ह्या सर्व डॉक्युमेंट्स असतील तर तुम्हाला फक्त टेन पर्सेंट फीज भरायची. त्यामुळं मेरिट काय, गव्हर्नमेंट काय आणि प्रायव्हेट काय तुमच्यासाठी समानच राहणार नाही. त्यामुळं कमीत कमी मार्क्स किती आपल्याला मिळू शकतात त्या दृष्टिकोनातून टार्गेट आपल्याला करता येऊ शकतं, यासाठी म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या संदर्भातला सर्व डिटेल इन्फॉर्मेशन समजले वाटते आणि आनंद याच्याबद्दल जो काही आपल्या करिअरच्या वाटेमधील हा व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेली इन्फॉर्मेशन आपल्याला उपयोगी आहे असं वाटत असेल तशा सर्व विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी आपल्या या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय.